अहो,
काय ग अर्पिता?
मला लय मोठा प्रश्न पडलाय बा.
आबा एवढा प्रश्न पडलाय तुला? असला कसला प्रश्न सांग बर.
मला सांगा, गोळीला काय कळतं का हो?
आता गोळीला कळतं म्हणून तर आजार थांबतो ना.
बरं झालं तुम्हाला पण कळलं, का म्हणलं कळत नाही म्हणता. बाई, गोळीला कसं कळत असेल?
ह.
आपल्या डोक्यात जरी ताप असला तरी ते डोक्यातला सुद्धा ताप गार करते. पाय दुखत असलं तर पाय सुद्धा दुखायला थांबते. हात दुखत असलं तर हात सुद्धा दुखायला थांबते. आणि तोंड जर बडबड करून दुखत असलं तर तोंड सुद्धा बंद करते दुखायचं. खरंय खोटं सांग बरं.
खरंय, पण त्याला काय तर कारण आहे, कळालं का?
काय काम नसेल?
ते कारण होय. मला सांग, समज तुला भुका लागल्या, हा तू काय करते?
जेवण करते.
ती कस काय जेवण करते बरं? तुला कस काय कळतं बरं जेवण करायचं आपल्याला भुका लागल्या तेव्हा?
अहो, मला खायचं तेवढं कळतं, काम करायचं कळत नाही.
खायचं तेवढं कळतं.
तीच सांगते तुम्हाला मी, सगळी जर कामं करते ती, जे जे ती कामं करते ती गवत गवत सुद्धा.
हा, पण तुला काम करायचं कसं कळत नाही मग?
हा, मग ती सांगते की लोक म्हणते ती कामच करत नाही ती. मग जरा काम करा हो, काम करा.